राज्यात 2 महिन्यांपूर्वी विधानसभा निवडणूक मतदान पार पडलं. यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीचा पुरता सुपडा साफ झाला. यावर विरोधी पक्षांनी चांगलीच टीका केली होती. पण आता Rahul Gandhi यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर बोलताना सरळपणे निवडणूक आयोगाला टीकेचं लक्ष्य केलेलं आहे. राज्यात लोकसंख्येपेक्षा जास्त मतदार असल्याचा आरोप Rahul Gandhi यांनी केलेला आहे. याबाबत निवडणूक आयोगाने मतदारांची यादी ही दिली पाहिजे अशी सुद्धा Rahul Gandhi यांनी आता मागणी केलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालावर Rahul Gandhi यांनी नेमकी काय टीका केली जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. काल लोकसभा विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर आक्षेप घेत एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी या पत्रकार परिषदेत बोलताना Rahul Gandhi यांनी महाराष्ट्रात राज्याच्या एकूण लोकसंख्येपेक्षा अधिक मतदान झालं असल्याचं सांगत केंद्र आणि राज्य या दोन्ही सरकारला लक्ष्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाला काही प्रश्न देखील विचारलेले आहेत. मागील 5 वर्षांमध्ये हिमाचल राज्यातील लोकसंख्ये इतके मतदार महाराष्ट्रात कसे वाढले असं सुद्धा Rahul Gandhi यांनी विचारलेलं आहे. यावेळी Rahul Gandhi यांच्यासोबत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे हे उपस्थित होत्या. महाराष्ट्र निवडणुकीचा आम्ही सखोल विचार केला तर एक गोष्ट आढळून आली, ती म्हणजे अशी की 2019 ते 2024 पर्यंत महाराष्ट्रामध्ये 34 लाख मतदारांची संख्या वाढली. महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येपेक्षा अधिक मतदार आहेत. मतदार यादीमध्ये अनेक ठिकाणी काही चुकासुद्धा आढळून आलेल्या आहेत. लोकसभेला जेवढी मतं होती तेवढीच विधानसभेला मिळाली. आम्हाला मतदारांची नावं, पत्ता आणि फोटो यासह यादी हवी आहे अशी मागणी Rahul Gandhi यांनी केली. महाराष्ट्रातील 3 प्रमुख पक्ष तुम्हाला मतदारांची यादी मागत आहेत. देशातील युवकांना मला असं सांगायचं आहे की मागील 5 वर्षांमध्ये जेवढे मतदार यादीमध्ये जोडले गेले आहेत त्यापेक्षा जास्त या मागील 5 महिन्यांमध्ये नावं वाढलेली आहेत. महाराष्ट्रातील मतदारांच्या यादीचा विचार केला तर मतदार हे 9.54 कोटी आणि निवडणूक आयोगाच्या मते 9.7 कोटी मतदार आहेत. मग महाराष्ट्रात लोकसंख्येपेक्षा जास्त मतदान कसं काय झालं? कामठी मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला 1.36 लाख मते पडली होती. विधानसभेला जवळपास 1,34,000 एवढीच आहे. तिथं व्यवस्थित होतं, पण महाराष्ट्रात मतदार कसं काय वाढले? लोकसभेला आम्ही जिंकलो. या मतदारसंघात 35,000 नवीन मतदार जोडले जातात आणि ही सगळी मतं भाजपलाच पडतात आणि भाजपचा विजय होतो. त्यामुळे हे गणित कुठेही न जुळणारं आहे. तसंच महाराष्ट्रात असं अनेक भागात आढळून आलेलं आहे, काँग्रेसची मतं वाढली नसून भाजपची मतं वाढली आहेत. आम्हाला विधानसभेच्या मतदारांची अंतिम यादीही मिळायलाच हवी. निवडणूक आयोगानं ती आम्हाला जरूर द्यावी, अशी मागणी Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. देशात जर निवडणूक आयोग जिवंत असेल तर Rahul Gandhi यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यावी. त्यासोबतच निवडणूक आयोग हे केंद्रातील सत्तेचे गुलाम असून ते पूर्णपणे मेलेले आहेत. राज्याच्या मतदार यादीतील वाढलेली 39 लाख मतं आली कुठून आणि आता ती मतं बिहारमध्ये जातील, मग उत्तर प्रदेशकडे जाणार आणि मग दिल्लीमध्येही जातील. अशी ही सगळी फिरती मतं आहेत, कारण भाजप या मतांच्या आधारावर निवडणूक जिंकत आहे. जनतेने आता जागृत व्हायला हवं. आम्ही तर लढणार आहोतच, पण आमच्यासोबत मीडियाने सुद्धा हा प्रश्न सरकारला विचारायला हवं, असं मत किंवा टीका उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.